नमस्कार मंडळी, आज आपण रथसप्तमीची पूजा कशी केली जाते आणि का करतात याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पूजा कशी केली जाते, पूजेमध्ये काय काय साहित्य वापरले जाते, सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओत मिळणार आहे. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते आणि याबद्दलची बरीच माहिती आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. सर्वप्रथम आपण सकाळी लवकर उठावे, आंघोळ स्नान करावे, आपले घर स्वच्छ करावे, त्यानंतर उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यावं, सूर्याला अर्घ्य द्यावं. ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्पे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचे नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. सूर्यनारायणाला नमस्कार केल्यानंतर आपल्याला सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. तर तुम्ही पाटावरती सूर्याचं चित्र काढू शकता किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर तो फोटो ठेवून तुम्ही पूजा करू शकता. तसेच बऱ्याच ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी सुगडं पूजायची पद्धत असते, तर त्यासाठी असे छोटे छोटे मडक्याचा वापर करतात. तर ते छोटंसं मडकं आपल्याला या पूजेसाठी घ्यायचं आहे आणि मडक्यातील दूध उतू घालवायचं आहे. एरवी दूध उतू गेलं म्हणजे आपल्याला त्रास होतो, कंटाळा येतो, परंतु यावेळेस आपल्याला दूध उतू गेलं म्हणजे आनंद होतो. पूजेसाठी काय काय लागणार आहे तर ते बघू. नेहमीप्रमाणे पूजेसाठी पान, सुपारी, हळद, कुंकू, फुलं, फुलामध्ये आपल्याला लाल फुलं किंवा तांबड्या कलरची फुलं मिळाली तर अवश्य आणायची आहे. त्यानंतर पाटावरती आपण सूर्याचं चित्र काढणार आहोत, रांगोळी काढणार आहोत किंवा एखाद्या कागदावरही तुम्ही सूर्याचं चित्र काढू शकता आणि ते पूजेसाठी घेऊ शकता. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. तर मी किचनच्या ओट्यावरती केलेली आहे, कारण आमचं किचन पूर्व दिशेला आहे आणि सकाळी सकाळी आमच्या किचनमध्ये सूर्यप्रकाश येतो, सूर्याची किरणं येतात, तर त्यामुळे मी किचनच्या ओट्यावरती ही पूजा केलेली आहे. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पूजा करायची पद्धत आहे. तर आमच्या भागामध्ये अशा प्रकारची पूजा करतात. मी लहान असताना माझी आई मला सूर्यनारायणाची रांगोळी काढायला लावायची आणि फक्त दूध उतू घालवायची. तर गावाकडे खूप साधी आणि सोपी पूजा करतात, परंतु आपण अशा प्रकारची पूजा केलेली आहे. तुम्हाला सांगितलंच आहे की प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पूजा करायची पद्धत असते, परंतु या दिवशी दूध उतू जाऊ देणं हे महत्त्वाचं आहे. तर आता आपण गोवरी घेतलेली आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहे आणि एक छोटीशी प्लेट घेऊन त्याच्यामध्ये ते तुकडे टाकलेत आणि कापराच्या साहाय्याने ही गोवरी आता आपण पेटवून घेत आहोत. रथसप्तमी हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणूनही साजरा करतात. रथाचे सात घोडे याचा संदर्भ रथसप्तमीला सूर्याच्या रथामध्ये सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकामध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे.
या दिवशी सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो आणि या रथाला सात घोडे असतात, म्हणून रथसप्तमी हा शब्द वापरला आहे. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्य हा ग्रहाचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये आहे आणि सूर्य हा स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. दूध मस्त गरम होऊन वरती आलेलं आहे आणि आता उतू जायच्या मार्गावरती आहे. तर हे दूध कुठल्या दिशेला जाते तेही खूप विशेष आहे, कारण त्या दिशेला त्या भागामध्ये सुख समृद्धी भरपूर नांदते, धनधान्य भरपूर येते असं मानले जाते. तर पूर्व, पश्चिम किंवा उत्तरेला हे दूध उतू जाणं शुभ मानलं जाते. तर बघा, आपलं दूध जे आहे ते आता पश्चिमेला उतू गेलेलं आहे, कारण पूर्वेकडून जी हवा आलेली आहे ती आपल्या दुधाला लागून दूध आपलं पश्चिमेला उतू गेलेलं आहे. तर पूजेसाठी मी लाल म्हणून गाजरचा हलवा प्रसादासाठी घेतलेला आहे, तसेच तिळगुळाचा लाडू घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही गोडधोड पदार्थ घेऊन नैवेद्य दाखवू शकता किंवा खीरही घेऊ शकता. दूध उतू गेल्यानंतरही दूध आपल्याला थोडा वेळ आटवायचं आहे आणि यातील जे तांदूळ आहे ते शिजवायचे आहे, जेणेकरून याची खीर तयार होईल. आणि हा प्रसाद आता आपण घरामधील सर्वजण वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ही पूजा केली जाते. बघा, तुमच्या घरामध्ये सात प्रकारचे धान्य असतील तर ते सात धान्यही तुम्ही पूजेसाठी घेऊ शकता किंवा बारा धान्य असतील तर बाराही घेऊ शकता. आपण बघू शकता की तांदूळाचा भात मस्त शिजून तयार झालेला आहे, आपली खीर तयार झालेली आहे. तर यामध्ये तुम्ही थोडीशी विलायचीही टाकू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.